अरे बा सांगा ना रे, मला का तुमचा विचार नाही दुसरा म्हटलं. अरे सांगा ना कसं मारायचं शिवलालले, कशी त्याला बत्ती द्यायची. काल माया वाटी गेलं तर आज आता सरपंचाला मारलं म्हटलं, उद्या झाबरूच्या वाटी जाईल, परवा शांतारामले मारी म्हटलं, असं चालत राहील का? हा अरे सांगा ना, प्लॅन सांगणार रे. ए शांताराम.
अरे बा हात धुवून तुम्ही मांस मागा लागले का? अरे का मला काय माहित, लावा ना तुम्ही दिमाग लावा ना जरासं. म्हणजे कसं काय कसं कशी बत्ती त्याला द्यायची आता? शांताराम सांग ना बा, सांग ना तू कसं काय करायचं, तुझ्या विचारावर आहे आम्ही म्हटलं. सांग कसं मारायचं त्याला, एकदम असा परफेक्ट प्लॅन सांग आम्हाला, म्हणजे त्याला माहीतच नाही पडलं पाहिजे की आपण मारलं ते. सांग कसं काय करायचं ते सांग.
बाबा तुम्ही आले का?
हो बाई आलो म्हटलं, आलो आलो.
आले का तुम्ही? कसं झालं म्हटलं लग्न?
लग्नाचं काय सांगतो बाबा, बा एक नंबर लग्न झालं, काही पाहतं कामच नाही. मी काय म्हणतो जाऊ दे तिकडे, आपला जगण्याला जगण्या कुठे जगण्या?
मला माहित नाही का कुठे गेले ते? जेसीबी सोबत गेले ना ते, शिवलाल भाऊ सोबत. मग
हो का, माहित आहे मला, सगळंच माहिती आहे. पण ते शिवलाल म्हटलं माहिती आहे तुला काय झालं ते, किती मोठा कांड केला त्यानं.
बापा बापा बापा, काय केलं बाबा शिवलाल भाऊ आता?
भांडणं भांडणं मारलं ना त्यानं, त्या येले मारलं, त्या आपल्या गावाचा सरपंच नाही का गजाननले 4-5 लाथा मारल्या म्हटलं पोटात नाही. मग काय तर किती मारलं त्याले.
बापा बापा किती भांडण करतो बाबा हे माणूस. काहून मारलो?
ठिकाणी सौदा झालता शिवलाल सोबत, ड्रायव्हरचा आणि त्या शिवलालचा सौदा झालता. या गजाननला माहीत होतं, गजानन वाटलं की बा आपलं काम करू पहिले मग जाय तिकडे. मग ते शिवलाला म्हणतात नाही, शिवलाल मग असं होऊन केलं म्हणे, आमचा दोघांचा पहिले सौदा झाला म्हणे, तू कसा जेसीबी निवडायला म्हणे त्या वावरात नाही. आणि असं असं भांडणं बोलचाल झाली आणि झाली भांडणं.
बापा बापा बापा, म्हणजे लय लागलं का, लय मारलं का?
काय माहिती किती मारलं ते, लता मारल्या म्हणते बुवा आता. त्याला भांडणंच पाहिजे ना शिवलालले, पण त्याला कारणच पाहिजे ना, मला माहिती आहे ना. आता काय आता पाहायला गेल, पहिले मी वावरात जातो, त्यानंतर किती झालं ते पाहतो काम, आणि त्याच्यानंतर झाला गेलं आता सरपंच आहे घरी चक्कर माराले.
हा बापा वावरात जा पहिले आणि त्या शिवलाल भाऊले बोला पहिले काहून मारलं म्हणा. आणि त्याच्यानंतर ते जे रस्त्याचं काम झालं का ते किती घंटा ते जेसीबीचा किती 4 घंटे का 3 घंटे, त्याचे ते पैसे देऊन टाका आणि सरपंच घरी जा. बाबा मी येऊ का? मी येतो वावरात.
तू कशाला येतो बा बिचारे, ऊन पाहिजे किती बाहेर आहे ते, 40च्या वर चालीन म्हटलं काय सेल्सिअस का डिग्री ते, मग काय तू नको घेऊ, ऊन आहे बाहेर.
नाही नाही येतो ना मी, घरी घरी बसू बसू काय करू, मी पण येतो वावरात. ए चुटके, ते बाहुली आहे, बाहुली सोबत खेळ म्हटलं, बाहेर जाऊ नको, भूत राहतात बाहेर, भूत भूत घेत नसता, दिवसा नसता भूत, रातच्या नसता भूत. काय काय बाबा कायच करा पोरीचं. जाऊ नको जाऊ नको, ऊन आहे म्हटलं बाहेर.
बाई जाऊ नको, येऊ नको, बरं ऊन आले. मी काय म्हणतो, मला पैसे दे ना, 2-3 हजार रुपये दे. पाहा लागते किती झालं ते जेसीबीचं आता. दे पटकन पैसे.
थांबा थांबा, कपाडा झालं, थांबा थांबा 2 मिनिटं.
अबे मारुती, काही सांगू राहिला का मला? कुठे भांडा हाणू राहिला तू? हा, कुठं काही सांगू राहिला ना तू? अरे असं नको सांगू ना प्लॅन, असा प्लॅन सांग म्हणजे आपण त्याला मारलं पाहिजे पण त्याला पण माहित नाही पडलं पाहिजे बा मला कोणा मारलं ते, असं सांगा ना काहीतरी.
असा कसा प्लॅन करायचा हो? काय कसं म्हणजे काय समजून नाही मला. म्हणजे शिवलालला पण माहित नाही पडलं पाहिजे आपण त्याला मारलं म्हणजे, नाही का? म्हणजे त्याला मारायचं पण त्याला माहित नाही पडलं पाहिजे. काय हे कसं काय बरं? का रात्रभर मुक्काम करता का? लवकर सांगा ना काय करायचं ते पटकन. नाही शांताराम सांगणार बा.
सगळे जण मंगापासून मायावर टार्गेट करू राहिले म्हटलं. अरे मी एवढा हुशार आहे का? मला काय माहित? लावा ना तुम्ही सांगा ना. एक कोणी काय सांगते, एक हे सांगते, एक ते सांगते. अरे असं सांगा ना, एकदम खतरनाक प्लॅन सांगा ना.
पण असा कोणता प्लॅन आहे बा मग काय?
मी काय म्हणतो, हा बा चहा प्या तुम्ही, घराकडे निघा. हा एवढा टाइम लागत असते का एखादा? अरे असं सांगा ना बा कोणता तरी प्लॅन. अरे त्याला बत्ती द्यायची म्हणजे बत्ती द्यायची. आ तुम्ही सांगून नाही राहिले न काय काय करा मग आता? का रे, काय झालं रे बुवा तुले? कोण मारलं तुले? काय आता हे आलं. अरे तुमच्याच पोरानं मारलं ना राजा. हा, काही आहे का नाही म्हटलं त्याला समजते का नाही? माझ्यापेक्षा 2 वर्ष लहान आहे म्हटलं ते. आ काय सरपंच गिरपंच पद गीत तर पाहत होतं. आ काय सांगा सांगा ना तुमच्या पोरा गिराले. मला आताच खबर आली गड्या की तुले लाता मारल्या म्हणे. म्या म्हटलं खरं का? म्हणून मी आता तुझ्या घरी आलो गड्या भेटाले. काय कसं काय झालं बरं?
ज्यानं मारलं का नाही त्याचा बाप आला आता. अरे तुम्ही काय आला मीठ चोळू राहिले म्हटलं जखमीवर? माहित आहे ना तुम्हाला त्याला मारलं, विषय कट हा, झालं आता साधलं.
अरे मी काय म्हणतो, मा पोरगा आहे का नाही जरासं रागीट आहे जरासं, त्याला असं भांडणच करा वाटतं जास्त करून. जाऊ दे तिकडे. जास्त तू खराब वाटलं का रे सरपंच? त्याला सांगतो मी, समजावून सांगतो त्याले, भांडण गिंडण नाही करायची बुवा. काय जेसीबी साठी झाला वाटतं नाही का वाद? आता काय करता माफी मागून? पुरी इज्जत गेली ना सरपंचाची. काय राहिलं आता? सगळं सगळं गेलं ना म्हटलं, इज्जत राहिली नाही ना गावात. हो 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 बरोबर आहे तुमचं, जाऊ द्या तिकडे आता. हा विषय जे झालं ते झालं आता. आता जे होते ते खरंच होते, आता काय करता? हो ना, ते वावरात काम चालू वाटते. हा, त्यासाठी ते देवलाल आणि ते शिवलाल दोघं जण भाऊ भाऊ आहेत. रस्ता बांधायला लागते, जेसीबी बोलवली होती. काय जेसीबीसाठी झाला म्हणते वाद. म्हटलं, मी म्हटलं काय झालं काय नाही बुवा आता, म्हणून म्हटलं आलो मी भेटाले. बरं वाटलं मला तुम्ही आले म्हणून, पण त्याचा काटा काढल्याशिवाय राहत नाही बाबा मी. बरोबर करतो त्याचं काय करायचं ते. बरं या या तुम्ही या, बसा ती बसा पलंगावर बसा.
अ धसकटे सांगा म्हटलं काय झालं ते रेडिंग म्हटलं. सांगा किती झाले घंटे?
ते का त्याची थांब 81.8, त्याचे 4 घंटे झाले म्हटलं. हा 4 घंटे 4000.
अरे बुवा, आता ऐकलं ना तो, हा, 4 घंटे झाले म्हटलं. म्हणजे 4 घंटे किती उरले? 4000. हा कुठे गेला बाप? तर बाप आलाच नाही आणखी. अरे 2000 मला द्यायला लागते, 2000 बापाला द्यायला लागते, तर बाप कुठे आहे?
तुम्हाला माहित नाही का बाबा लग्नाला गेले ते?
त्या माणसाला म्हटलं पैसे द्यायला लागते म्हटलं जगण्या. हा मला वाटतं तर पैसे आहेत का कायला? घरी गेला तर मग तू पैसे देणार होते कमीत कमी 2-3 हजार रुपये.
वा माणूस आहे हे. लगा भांडणं करते, लेकरावर धावते. ओ वा आलो म्हटलं मी, आलो आलो आलो.
मला वाटतं नाही का? ये इकडे इकडे.
हो आलो, थांब थांब. मग आई.
हे बा, 4000 रुपये झाले म्हटलं, 2000 तू दे, 2000 मी देतो. पैसे आणले का तो?
आणले आणले, पैसे आणले. रस्ता कसा केला, बरोबर केला का?
अन्न बा, पाय चक्कर मार, पाय कसा केला ते रस्ता. काय लगा, पहिले रस्ता होता का, ट्रॅक्टर जाय नाही बरोबर त्याच्यातून. म्हटलं दे 2000 रुपये दे.
हो हो, थांब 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 थांब.
बाबा, हे घ्या पैसे, 4 घंट्याचे 4000 रुपये. हा, निघा लवकर, धकवा गाडी कुठे धकवास ते.
हो हो, 4 घंट्याचे 4000. हो, द्या द्या. येतो म्हटलं, येतो आता. आता चाललो तिकडे, चाललो, लांबच चाललो आता. आता जवळ राहायला पुरत नाही आता. काय तुमचं ते भांडणं झालं ते दुपारी, काय बाबा तालच ताल. डबल आता डबल येतो म्हटलं आता मी.
किती खेप काढलं बे ना आज दिवसभर? किती खेप म्हटलं म्हटलं तो अरे दसकटी, किती खेप म्हटलं तो मला आज? आज अबे 17 का 18 खेप म्हटलं ना तो. हा, भांडणं खाऊन गेले, भांडणं खाऊन गेले. का गुन्हा केला का म्या? जा, लवकर जा म्हटलं.
हो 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 हो, अकड अकड पाय ना किती बोलते माय बी. हो हो, येतो येतो येतो.
काय म्हटलं ते सरपंचला काऊन मारलं तर, काऊन भांडणं केले तर? काय म्हटलं काय सरपंचाला ना तुला? काय म्हटलं सरपंच? काय म्हटलं सांग मला बोलतो. काय म्हटलं त्यांना?
नाही नाही, त्यानं काय नाही म्हटलं मला, पण काय लयच भांडणं करायची का उगस्तान? जाऊ दे ना तिकडे, काय लय मारामारी करायची तुम्ही ना.
तुला काय माहित बाबा, तू काय आहे, तू लग्नाले होता, आम्हाला माहित आहे ना ते. मी तरी सकाळपासून जेसीबीवाल्याला फोन लावून आलो होतो आणि इकडे आलं तर पाहिलं ते मस्त सरपंच त्याच्या वावरात नेत जेसीबी. म्या म्हटलं मस्त आहे म्हटलं आता दिमाग.
का हे खातीकडे मार एक दिवस. हो का बा, जाऊ दे जाऊ दे तिकडे. हो जाऊ दे. हो, चालेल चालेल जगण्या, चाल, झालं आपलं काम, चाल. हो, चालेल, वावरात जाऊ आपण, चक्कर मारू, जा चाल.
चला बाबा, चला मग, चला.
झालं ना तुला फिटलं ना काम आता, झाला रस्ता बरोबर आता. हा, जा जा, रस्ता पाय कसा केला ते. हा, जाय.
बाबा, दुपारी म्हटलं किती मारलं सरपंच काकाले शिवलाल काकानं, लाता लाताच मारल्या. अरे शानदार काका आले म्हणून ते जमलं.
पुरा गावात झालं ना लागा ते, सरपंचाला मारलं, सरपंचाला मारलं. मारलंच पाहिजे ना शिवलालनं, तो काकांना नाही मारलं पाहिजे तर.
बाबा, पुरा गावात झालं का? अरे बाप रे, लय खतरनाक नेटवर्क आहे मग आपल्या गावातलं, बातच खबर माहित पडली लोकाले.
काय तर येरी बुड्या बाड्या काही ना काही कोणी ना कोणी सांगत राहते म्हटलं. मग जाऊ तिकडे, चाल बरं, चाल चाल चाल.
का रे, अरे सरपंच, मले माहित पडलं तुले कोणीतरी मारलं म्हणे, शिवलालनं मारलं म्हणे, लय मारलं का रे तुले?
बापा बापा, पुऱ्या गावात झाली का बाबा चर्चा ही? अरे कोण कोण सांगणार तुम्हाला?
किती जणांना माहित आहे तुला मारलं ते शिवलालनं. मग काय तर, मग पुऱ्या गावात झाली चर्चा आहे बाबू.
बापरे, 5 घंट्याचा कार्यक्रम होता, 5 घंट्याचा कार्यक्रम. 5 घंट्यात पुरं गावात माहित पडलं वाटते. कोण पेटवलं काय माहिती आता हे दुपट. अरे कोण आहे ते पेटवणार? काय माय बी लाईन पाठी होऊ शकते, काही सांगतात नाही ना बाबा.
काय माहित बाबा, पुरा गावात झाली म्हटलं चर्चा. किती नाव लोकांना म्हटलं नाव ठेवले, सरपंचाला मारलं, सरपंचाला मारलं.
सरपंच भाऊ, झाली म्हटलं तुमची बोंब झाली, पुऱ्या गावात झाली. शिवलालनं तुम्हाला मारलं, लहान लहान लेकराला गेली म्हटलं खबर. मग काय तर पहा ना किती फास्ट नेटवर्क, पहा ना किती फास्ट आहे ते.
शांतारामला काय सांगणार रे बा, असेल टिपर दिल्याशिवाय राहत नाही बा मी आता. असं मारतो त्याला मी आता, पुरं गावाच्या समोर मारतो. नाही नाही, पण त्याला टिपर दिल्याशिवाय सोडत नाही मी. मारतोच त्याला आता. गावात झाली बाबा बोंब. हा, कोणा पेट्रोल काम आहे ते? बहुतेक डॅनी मुठाचं काम असेल हे नाही. पण काय बुवा आता कसं करा सांगा बरं आता. मी काय म्हणतो, मला जसं बा दिमाग लागला मला, एक नंबर प्लॅन आहे म्हटलं. थांबा थांबा, आधी झालं ना तुमचं काम, झालं ना दर्शन तुमचं आता. जा म्हटलं घरी जा आता, काही नाही म्हटलं आता. जा तुम्ही घरी जा, जा.
बरं बापा, मी तर फक्त भेटायला चालते म्हटलं. चाललं चाललं चाललं.
सांगा बरं शांताराम भाऊ, काय कसं करा सांगा बरं, प्लॅन सांगा तुम्ही, सांगा.
तर ऐका. कसा आहे म्हटलं प्लॅन कसा आहे?
काय राजा, एक नंबर प्लॅन आहे राजा. म्हणजे तिला माहीत पण नाही पडलं, हे जमलं राजा. काय प्लॅन सांगितला शांताराम भाऊ, काय दिमाग आहे म्हटलं तुमचा, एक नंबर प्लॅन. हो हो, तसा प्लॅन चांगला आहे बरं, एक नंबर प्लॅन आहे म्हटलं राजा, एक नंबर. म्हणजे माहीत पडत नाही. काय प्लॅन सांगितला राजा तुम्ही ना. डोसकं भारी आहे तुझ्याला का शांताराम, डोसकं तुझं असं भारीच वाटते मला. मस्त आहे मस्त आहे. मग मी काय म्हणतो, ए सरपंच, असंच करू म्हटलं बा, जसं शांताराम सांगितलं का नाही आपल्याला तसं तसंच करू आता.
हो ला, असं करायला जमते बाबू. हो, म्हणजे त्याला माहीत नाही पडलं, काहीच नाही माहीत पडलं. जमते का? आता मेलं रे ते शिवलाल मेला रे. तू आता लक्षात ठेव आता. मी काय म्हणतो बाबा, हे जे प्लॅन आहे का नाही कोणालाच काही सांगू नका म्हटलं. आता उद्या बरोबर करू आपण कार्यक्रम. हा बा, जसं जसं म्हटलं का नाही तसं तसं करायचं म्हटलं. बा झाबरू, मारुती सांगू नको आल्या.
अरे राजा, मी सांगतो का कुठे? ही का सांगायची गोष्ट आहे का, लपून ठेवायची गोष्ट आहे म्हटली. बर बर, उद्या करू म्हटलं कार्यक्रम. हो हो, एक नंबर प्लॅन आहे.
बरं चला, आता उद्या भेटू आपण हा. उद्या काय करायचं ते हा. चला सर, रात्र होती मस्त, उद्या पाहू बरोबर काय करायचं त्या. जसं सांगितलं बरोबर मी नियोजन करतो. चालते हा, चालते रे चालते.
बर बर, काहीच विषय नाही. बर बर.
हा बा भाण्या, ते शिवलाल आला म्हटला, जसं सांगलं तसं कर म्हटला. लय खतरनाक प्लॅन आहे हा. बरोबर घेतो म्हटलं त्याला गोत्यात नाही हा, काय टेन्शन घेऊ नको.
म्हणजे गोत्यात घेतात नाही का? अरे बापले, बल बल, कळतो ना कळतो ना. बरं कसं, हो मितलं मितलं, बल बल हो.
मुका बस मुका बस, आला ते जवळ हा. येऊ दे येऊ दे येऊ दे, गोत्यात येऊ दे त्याला. असं मारतो माया नाव बदनाम केलं ना त्यानं, पुरी इज्जत ठेवली नाही गावात नाही. थांब रे बाबा तू. तर मित्रांनो, आजची स्टोरी अति संपली. उद्या पाहू उद्या काय होते. आणि मागच्या व्हिडिओ पहिले तीन कमेंटचे नाव घेऊ. तर पहिलं कमेंट आहे श्रीकुमार लाजेवार, दुसरा आहे संतोष गुलवे आणि तिसरा आहे पांढरकवडा यवतमाळ.
आणि उद्या बघ उद्या काय होते. शांतारामनं आम्हाला प्लॅन सांगितला आणि तुम्हाला पण आम्ही ना प्लॅन नाही माहीत पडू दिला. आम्ही ना बरोबर एडिटिंग केली बरोबर, तुम्हाला पण माहीत नाही काय आहे ते प्लॅन. तर उद्या हे प्लॅन पाहसाठी 8 वाजता या चॅनलवर भेट जा. आणि तब तक के लिए good bye, thanks for watching. जय हिंद, जय भारत.
<clears throat> आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक कर जा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब नक्की कर जा. आणि उद्या पाहू उद्या काय होते. तब तक के लिए गुड बाय.